आज या ठिकाणी आमचे मित्र हृदयनाथ तांबोसकर यांच्या शिवभक्त भृंगी या नाटकाचं प्रकाशन करण्यासाठी आपण सगळेजण जमलेलो आहोत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र मिलिंद माटे सर, दुसरे मिलिंद म्हामल, एक उमेश तळवणेकर, दुसरा उमेश गाट आणि त्यानंतर राजमोहन शेट्ये, निवृत्ती शिरोडकर, कदम, अन्य व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर, व्यासपीठासमोरील मान्यवर, मित्र हो, एखादा लेखक आपली कलाकृती रसिकासाठी ज्यावेळी अर्पण करीत असतो त्यावेळी रसिकांच्या अनेक अपेक्षा असतात. त्यात नाटक म्हटल्यानंतर त्या ठिकाणी प्रेक्षकांच्या अपेक्षा असतात. एखादं नाटक लिहिणं ही केवळ साहित्यकृती नसते, ती साहित्यकृती असतेच, त्याचबरोबर रंगमंचावर सादरीकरणासाठी आवश्यक असणारे सर्व पैलू त्या नाटकामध्ये आवश्यक असतात. नाट्यलेखक हृदयनाथ तांबोसकर यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना हे नाटक लिहिताना आलेल्या अडचणी किंवा नाटक रंगमंचावर सादर करण्याच्या दृष्टीनं ज्यावेळी आपण लिहितो त्यावेळी कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता असते, त्यामध्ये पहिल्यांदाच त्यांनी सांगितलं वेळ. वेळेचं बंधन आपल्याकडे असतं. आज लोकांकडे तेवढा वेळ नाही. पूर्वीची नाटकं, संगीत नाटकं रात्री 11 वाजता सुरू व्हायची, सकाळी 5 वाजेपर्यंत संपत नव्हती, तरी सुद्धा प्रेक्षक त्या ठिकाणी बसून राहायचा. पण आताचं नाटक एक 2 तासापेक्षा जर वाढलं तर पुढ्यात आपल्या प्रेक्षक किती असतात याचा अनुभव आपण घेतलेला आहे. या नाटकाचं कथानक जर आपण बघितलं तर अगदी पौराणिक नाटक आहे आणि या पौराणिक कथेमधलं कथानक, कथाबीज जे आहे ते कथाबीज म्हणजे शिवभक्त भृंगी. आणि या शिवभक्त जो आहे तो केवळ शंकरावरच त्याची भक्ती होती आणि शंकराच्या बाजूला प्रत्यक्ष त्यांची पत्नी पार्वती जरी असली तरी सुद्धा तिला तो मानत नव्हता. हे आपल्याला वाचल्यानंतर लक्षात येईल. खरं तर शंकर आणि पार्वती आपण वेगळी करू शकत नाही. ही एक शक्ती आहे. पार्वती म्हणजे शक्ती, शिव आणि शक्ती याचं मिलन म्हणजेच हा शंकर देव आहे. तरी सुद्धा हा जो भृंगी जो आहे ऋषी, जो केवळ शिवभक्त होता आणि शिवभक्त असलेला भृंगी ज्यावेळी कैलास पर्वतावर त्या ठिकाणी शंकराची परिक्रमा करण्यासाठी जसा देव गणपती त्याला सांगितलं पृथ्वी प्रदक्षिणा करायला सांगितली, त्यावेळी तो आपल्या आई वडिला सोबत आई भोवती प्रदक्षिणा करतो. तसा हा भृंगी जो आहे तो केवळ त्याला समोर दिसतो आपला शंकर. मी फक्त शंकरालाच मानणारा भक्त आहे, शंकराशिवाय मला इतर कोणी मान्य नाही. आणि शंकरदेव कैलासावर बसलेले आहेत, त्या मांडीवर त्यांची पत्नी पार्वती आहे आणि जो जवळजवळ एकमेकाला टेकून ह्या दोघी जणी आहेत. आणि शंकर हे आपल्या याच्यामध्ये तपश्चर्येमध्ये मग्न आहेत आणि पार्वती जी आहे ती चैतन्य रूपी आहे, तिला सगळं दिसतं. ती बघते की हा भृंगी जो आहे तो या ठिकाणी प्रदक्षिणा घालण्यासाठी, परिक्रमा करण्यासाठी केवळ या ठिकाणी शंकराचीच प्रदक्षिणा आपण घालणार याचं त्याने ठरवलेलं असतं. पार्वतीकडे लक्ष सुद्धा तो देत नाही. खरं तर जगत जननी जिला आपण म्हणतो ही आदिशक्ती आहे आणि आदिशक्तीचं महत्व, तिची शक्ती या भृंगीला माहीत नव्हती. तो सुरुवातीला सापाचं रूप घेतो आणि शंकराला प्रदक्षिणा घालण्याचा प्रयत्न करतो. पार्वती हे दृश्य बघत असते, पण ती काही करू शकत नाही, कारण या भृंगीला शंकराकडून वरदान मिळालेलं असतं. आता कैलासावर वास करणं ही साधी गोष्ट नाही. शंकराच्याच कृपेने तो कैलासावर वास करतो, कैलासामध्ये राहतो. हे शिवगण जे आहेत त्याच्यामध्ये गणपती आहे, त्यानंतर अन्य शिवगण आहे, त्याच्यातला हा एक शिवगण सुरुवातीला सापाचं रूप घेतो, प्रदक्षिणा करण्याचा प्रयत्न करतो, पण त्याची प्रदक्षिणा यशस्वी होत नाही. नंतर उंदराचं रूप घेतो आणि ती प्रदक्षिणा किंवा या शिव आणि पार्वती ज्यांना अलग वेगळं करण्याचा तो प्रयत्न करतो, त्या ठिकाणी सुद्धा तो यशस्वी होत नाही. शेवटी ज्या नावावरून त्याला ओळखलं जातं भृंगी, म्हणजे एक भुंगा, भ्रमर ज्याला आपण म्हणतो, तो भ्रमर एखाद्याच्या शरीरातून सुद्धा बाहेर जाऊ शकतो, इतकी ताकद त्या भ्रमरामध्ये आहे. आणि खरं तर हा ऋषी म्हटल्यानंतर त्याच्या अंगामध्ये एवढी ताकद आहे की तो त्या ठिकाणी फक्त शंकरालाच प्रदक्षिणा पूर्ण करू शकला असता. परंतु या ठिकाणी आपल्याला माहीत असेलच नारीचं महत्व, जगजननी ज्याला आपण म्हणतो, स्त्री ज्याला म्हणतो, त्या स्त्रीचं महत्व, स्त्री आणि पुरुष आपण अलग करू शकत नाही.
पुरुष आणि स्त्रीच्या मिलनातून ही उत्पत्ती होत असते आणि त्या ठिकाणी पुरुषाकडून आपल्याला जर काय प्राप्त होत असेल तर ते शरीर, ही हाडं प्राप्त होतात आणि स्त्रीकडून जर आपल्याला काय प्राप्त होत असेल तर ते मांस जे आहे आपल्या शरीरावर, रक्त जे आहे आपल्या शरीरात, ते तिच्याकडून प्राप्त होत असतं. आता ही पार्वती जी आहे ती संतापते, तिचा संताप अनावर होतो आणि त्या भृंगी ऋषीला ती शाप देते आणि त्या शापामुळं भृंगी ऋषीचं शरीर जे आहे ते केवळ त्याच्या शरीरावर मांस राहत नाही, त्याच्या शरीरात रक्त राहत नाही. एखाद्याच्या शरीरातून रक्त काढलं आणि त्याच्या शरीरातील मांस जर राहिलं नाही तर त्याची अवस्था काय होईल? फक्त हाडं शिल्लक राहतील, पेशी शिल्लक राहतील आणि तशा प्रकारची अवस्था या भृंगी ऋषीची झाली. आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तो जिवंत होता, कारण त्याला शंकराचं वरदान होतं, त्याला मृत्यू येऊ शकत नव्हता. जसं अश्वत्थामा आपण बघतो जर्जर होऊन पडलेला होता, त्याला इच्छा होती पण या जगातून आपण मुक्त व्हावं, पण तरी सुद्धा त्याला मरण येत नव्हतं. आणि तशाच प्रकारची अवस्था या ठिकाणी भृंगी ऋषीची झालेली होती, फक्त हाडं शिल्लक होती. शेवटी तो या ठिकाणी देवी पार्वतीची याचना करतो की त्याला यातना होत असतात, त्याच्या शरीरावर मांस नाही, रक्त नाही, अशा अवस्थेमध्ये आपण हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर अशी अवस्था झाल्यानंतर जर्जर झालेलं शरीर जे आहे ते शरीर आपलं जिवंत राहू शकत नव्हतं. परंतु या ठिकाणी ह्या दोन्ही गोष्टी नसल्या तरी तो जिवंत होता. आणि शेवटी या ठिकाणी त्याला एक वरदान मिळतं या भृंगी ऋषीला, त्रिपाद. तुम्ही जर त्याचा अभ्यास केला, त्याची प्रतिमा बघितली तर भृंगी ऋषी आहे तो त्याला तिसरा पाय येतो, म्हणजे या वरदानामुळे, आणि त्यामुळेच तो जिवंत राहतो. हे सगळं कथानक या ठिकाणी नाटककाराने मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये महत्वाचं काय आहे? नारी शक्ती. नारी शक्ती ही आपण वेगळी करू शकत नाही. आज महिलांना आपण प्रत्येक ठिकाणी महत्व देत असतो, याचं कारण सुद्धा तेच आहे. तुम्हाला माहित असेल, शंकराच्या मंदिरामध्ये तुम्ही जाता, शंकराच्या मंदिरामध्ये पूर्ण प्रदक्षिणा काढता येत नाही आपल्याला, याचं कारण सुद्धा हा भृंगी ऋषीच आहे. तो शेवटी सांगतो की मला आणखी वरदान नको, मला तुमच्या सानिध्यात राहायला हवं. आणि जशा प्रकारे नंतर आज आपण बघतो अर्धनारीश्वर जे रूप जे आहे शंकराचं, पार्वतीचं, आणि त्याच्या ठिकाणी हा भृंगी ऋषी आपल्याला दिसतो. मंदिरामध्ये चला, कुठेही चला, त्यांच्या सोबत असतो. म्हणजे शंकराच्या त्या गणामध्ये शंकराने आद्य म्हणजे प्रथम स्थान जे दिलेलं आहे या भृंगी ऋषीला दिलेलं आहे. हे सगळं कथानक जे आहे ते गुंफण्याचा प्रयत्न केवळ 2 तासामध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी हे कथानक गुंफण्याचा प्रयत्न या ठिकाणी नाटककाराचं कसब आहे. खरं तर कुठले मोठ्या प्रकारचे संवाद मोठ्या मोठ्या नाटकामध्ये, नटसम्राट सारख्या नाटकामध्ये 10-10, 15 मिनिटाचे संवाद एखादं पात्र सादर करत असतं, पण या ठिकाणी हृदयनाथ तांबोसकर यांनी लिहिलेले संवाद कदाचित 1-2 ओळीचे असतील. हे संवाद लिहिताना सुद्धा त्यांच्या पुढे मर्यादा ज्या होत्या त्या वेळेच्या मर्यादा, या 2 तासामध्ये हे सगळं कथानक गुंफण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि त्यात त्यांनी लिहिलेली पदं जी आहेत, एखादा नाटक आणि त्याच्यात गोमंतकीय आहे, संगीतप्रेमी आहेत, संगीत जास्त आवडतं, त्यांनी म्हटलं हे जर संगीत व्यवस्थितपणे त्या नाटकामध्ये आपण सामावून घेतलं त्याच्यामध्ये तर 2.5 ते 3 तासापर्यंत सुद्धा हे नाटक पोहोचू शकतं. म्हणजेच हा नाटककार नाटक लिहिण्यामध्ये यशस्वी झालेला आहे. हे पुराण कथा ज्या आहेत आपल्याला त्या भाकड कथा वाटत असतील, पण आज ज्यावेळी प्रेक्षकासमोर अशा प्रकारचं कथानक आपण सादर करत असतो, रामायण महाभारतातलं भारतातील कथानक हे सगळ्यांना माहीत असतं, पण पुराण कथातील जे कथानक जे आहे त्याचा अभ्यास करावा लागतो. खरं तर या नाटककाराने पुराणातली अनेक कथा वाचून या नाटकाला एक नवा आयाम देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी जे मुखपृष्ठावर सुद्धा तुम्हाला दिसेल, शंकराच्या शेजारी कानामध्ये हा भृंगा आपल्याला दिसतो आहे, भृंगी ऋषी आपल्याला दिसतो आहे. आणि अशा प्रकारचे लेखक ज्यावेळी पुराण कथातून समाजाला काही देणाऱ्या दिशा, पहिल्यांदाच या ठिकाणी उमेश तळवणेकर म्हणाले फुले, शाहू, आंबेडकर यांच्या जगातील आज आपल्याला दिसत नाही. आज आपण सगळेच जण कुठे वळलेलो आहोत? भक्तीकडे वळलेलो आहोत. राम कृष्ण ही दैवत जी आहेत ती दैवत कशी श्रेष्ठ आहेत. कदाचित ही दैवतावर आपली श्रद्धा असेल, ठीक आहे, पण आजच्या काळामध्ये आपल्याला कशाची गरज आहे? सावित्रीबाई फुलेंच्या विचारांची गरज आहे. आणि हेच विचार आपल्याला तारक ठरू शकतात. त्यांनी जशी सूचना केली की हे सगळे महान लेखक आहेत, किंवा महामानव आहेत, ही महामानवाचं कथानक किंवा ही नाटकं किंवा त्यांनी आजच्या दिवसाचं महत्व आपण जर लक्षात घेतलं, स्वामी विवेकानंद हे आपल्या तरुणाचे आयकॉन आहेत. त्यांनी आपल्याला एक दिशा दिलेली आहे. त्यांचं चरित्र जर आपण वाचलं, त्यांचं आयुष्य जर आपण बघितलं तर केवळ 40 वर्षाचं, 39 वर्षाचं आयुष्य, आणि या 39 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी आपल्या जगाला जे विचार दिलेले आहेत ते विचार सुद्धा श्रेष्ठ आहेत. ते म्हणतात, आपण अनेकदा देवावर विश्वास ठेवतो, पण स्वामी विवेकानंद म्हणतात, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही देवावरही विश्वास ठेवू शकत नाही. म्हणजे स्वतःवर विश्वास असला पाहिजे. आणि एखादं नाटक लिहिणं, एखादी साहित्यकृती लिहिणं हा लेखकाचा जसा अभ्यास आवश्यक असतो तसं लेखकाने आपली लिहिलेली जी कलाकृती आहे त्या कलाकृतीवर आपण लिहिलेले विचार, आपण मांडलेला विषय किंवा आपण मांडलेलं कथानक जोपर्यंत त्या लेखकाचं समाधान होत नाही तोपर्यंत प्रेक्षकांचं, वाचकांचं समाधान होणं शक्य नाही. मी या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या रूपानं, निमित्तानं आमचे लेखक, जसं नावच त्यांचं आहे हृदयनाथ, त्यांना वाटतं आपले मित्र सगळेच व्यासपीठावर यावेत आणि एकेका मित्राला सगळ्यांनाच बोला तुम्ही या, तुम्ही. मी म्हटलं अरे किती जण आहेत व्यासपीठात, तुम्हाला कशाला ते, तुम्ही या. त्यांना पुढे बसताना सुद्धा त्यांना वाटतं की ते प्रेक्षकामधले सुद्धा व्यासपीठावर यावेत, असं हृदय ज्यांचं विशाल आहे. खरं तर हा साहित्यिक साहित्यावरही प्रेम करतो, माणसावरही प्रेम करतो. साहित्याच्या रूपानं माणसं जोडण्याचं काम या ठिकाणी हृदयनाथ तांबोसकर यांनी केलेलं आहे आणि अशाच प्रकारे आपल्या साहित्यातून या समाजाला विचार देण्याचं कार्य त्यांनी अव्याहतपणे करावं. मला खूप बोलायचं आहे. खरं तर प्रमुख वक्ता म्हणून मला वाटलं होतं मला सुरुवातीला मिळेल. जसं लग्नामध्ये आपण पहिली पंगत जी असते ती बरोबर सगळं काही जे रुचिक असतं त्या पंक्तीला त्याला त्याच्या पंक्तीला वाटायला येतं आणि नंतर काही भजी उरलेली असतात, जिलेबीचे तुकडे उरलेले असतात, ते आपल्या वाटायला. तरी सुद्धा सुदैवाने मी आणखी वक्ते आहेत त्याच्या पूर्वी मला बोलायला मिळालं, ही मी माझं भाग्य समजतो. आणि आपणही अत्यंत शांतपणे माझे विचार किंवा लेखकाचे विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी जो प्रयत्न केला, ते प्रयत्न केलेले विचार शांतपूर्वक ऐकून घेतलात त्याबद्दल आपल्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. आणि पुन्हा पुन्हा आम्हाला हृदयनाथ तांबोसकर त्यांच्या पुस्तकाला मला वाटतं मी तिसऱ्या वेळी प्रकाशनाला उपस्थित आहे. खरं तर ही पुस्तकं लिहिण्याचं प्रेरणा जी आहे ती प्रेरणा त्यांना अशा प्रकारे मिळत राहो आणि त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी आम्हाला मिळत राहो अशी अपेक्षा करून मी या ठिकाणी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करून मला या ठिकाणी निमंत्रित केलं आणि बोलण्याची संधी दिली, आपल्याशी संवाद साधण्याची संधी दिली, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. धन्यवाद.